देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै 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 नमो नमः. हे देवी, तू सर्व जगात स्थित आहेस, तुला माझा नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. तर सगळ्यांना माहिती आहे, नवरात्र हे अतिशय महत्त्वाचं समजलं जातं आपल्याकडे. तसंच नवरात्रामधील प्रत्येक दिवस, प्रत्येक माळ ही खूप महत्त्वाची असते. आज आहे तिसरी माळ. त्याचबरोबर ह्यावर्षी असा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे की तिसरी माळ, तृतीया तिथी ही एक नाही तर 2 दिवस आलेली आहे. ती म्हणजे आज 24 सप्टेंबर 2025ला आणि तसेच ही 25 सप्टेंबर 2025ला म्हणजेच उद्या पण आलेली आहे. तर ह्या दिवशी उद्या आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. तो उपाय आपल्या घरात माता लक्ष्मीला आकर्षून घेण्यासाठी असणार आहे, त्याचबरोबर लक्ष्मी स्थिर करण्यासाठी असणार आहे आणि कुलदेवतेची आवडती वस्तू ही महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे कुलदेवता सुद्धा आपल्यावर तिची कृपा करणार आहे. तेव्हा हा उपाय खूप महत्त्वाचा असणार आहे. बघा, तिसरी माळ म्हटलं की तिसऱ्या माळेला चंद्रघंटा देवीच्या ह्या रूपाची पूजा केली जाते. दुर्गा देवीच्या ह्या तिसऱ्या रूपाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ती एक शांत आहे, निरागस आहे. आजचा दिवसाचा रंग आहे निळा. तिला निळ्या रंगाची फुलं, निळ्या रंगाची साडी, वस्त्र आज खूप जण महिला परिधान करीत असतात. पण त्या देवीला निळ्या रंगाची फुलं सुद्धा अर्पण केली जातात. जे मनोभावे फुलं अर्पण करतात ना, त्यांच्या आयुष्यातले दुःख, संकट, त्रास सगळे दूर होतात, पापातून मुक्तता होते. दुसरं म्हणजे या दिवशी आपल्याला दूध किंवा दुधापासून बनवलेला पदार्थ म्हणजे खीर असेल, आपल्याला हे या दिवशी नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. तुम्ही तो प्रसाद म्हणून नंतर घेऊ पण शकतात, कारण की तो प्रसादच आहे शेवटी. हे झाल्यावर आता ह्या दिवशी देवीची आवडतीची एक वस्तू बघा. नवरात्र म्हटलं ना की सगळीकडे ना सर्वत्र आनंदच आनंद असतो. प्रत्येक दिवसाच्या माळेला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे, नैवेद्याला महत्त्व आहे आणि जो आपण उपाय करणार आहोत त्याच्यासाठी सुद्धा महत्त्व आहे. कुलदेवतेची आवडती वस्तू म्हणजे आपण बऱ्याच वस्तू बघत असतो. कुंकुमार्चन आहे नवरात्रामध्ये, कुंकुमार्चन, देवीची ओटी असेल, कन्यापूजन असेल, दुर्गा सप्तशती पाठ असेल. त्याचबरोबर आज आपल्याला आज किंवा उद्या म्हणजे बघा 2 दिवसही तिथे असल्यामुळे खूप शुभ दिवस असणार आहे. जो कोणी हा उपाय करेल ना त्याच्या घरात माता लक्ष्मी ही स्वतः आकर्षण होईल, कुलदेवतेची कृपा राहील. आपण म्हणतो ना, तुम्ही कितीही काही करा, पण जर कुलदेवतेची जर पूजाच करीत नसाल ना तुम्ही, तर तुम्हाला कितीही काही केलं तरी काहीच यश मिळणार नाही, यश मिळणार नाही. याचाच अर्थ असा की आपण कुलदेवतेची ही वस्तू म्हणजे ती वस्तू कोणती आहे तर त्या कवड्या आहे. आपण नेहमी बघतो जिथे परडी असते किंवा परडीवाल्या त्या बाई असतात त्यांच्या गळ्यात सुद्धा त्या कवड्यांची माळा असते. त्या परडीच्या जिथे जिथे असते ना तिथे तिथे कवड्यांची माळ असतेच. आणि कवडी ही अशी असते ना की माता लक्ष्मीला, कुलदेवतेला आकर्षून घेणारी असते. ती सूक्ष्म स्वरूपात तिथे वास करत असते. मग तुम्ही कवड्या आणल्या, घरात ठेवल्या, त्याची पूजा नाही केली, काही बघितलं नाही, याचा अर्थ असं नाही की लगेच देवी तिथेच थांबेल, असं नाही. त्याच्यावर धूळ बसते, तुम्ही त्याची व्यवस्थित स्वच्छता, त्याची पूजा अर्चा ही करायला हवी. पांढऱ्या कवड्या असतात ती आज घेऊन यायच्या आहेत आणि त्या उद्या म्हणजे उद्या गुरुवार पण आहे, खूप शुभ दिवस आहे, तिसरी माळ पण आहे आणि म्हणजे उद्या चौथी असणार आहे, पण तिसऱ्या माळीला म्हणजे आजच आपल्याला, आणि उद्या जरी चौथा दिवस असला पण तिसरी माळच असणार आहे उद्या सुद्धा, त्यामुळे उद्या तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्या कवड्या छानपैकी केशर हळदमध्ये असे चोळून घ्यायचे आहेत आणि त्याची छान म्हणजे आधी दुधाने पाण्याने त्यांना धुवून घ्यायचे आहेत, नंतर केशरने आणि हळदीने आपल्याला त्या मस्तपैकी छान त्या चोळायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीला हळद पण प्रिय आहे, केशर सुद्धा प्रिय आहे. त्या दोन्हीही वस्तू आपण जेव्हा एकत्रित करून त्या लावू ना तेव्हा आपली आई म्हणजे त्याकडे तिच्या खरंच तिला प्रसन्न करण्यासाठी ही खूप छान उपाय आहे. आणि त्यातले त्यात उद्या गुरुवार आहे, गुरुचा वार आहे. गुरुचा वार जरी असला तरी माता लक्ष्मीला, कुलदेवतेला प्रसन्न करणारे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्याला हळदीने केशरने चोळल्यानंतर त्या छानपैकी एखाद्या डिशमध्ये ठेवा, त्यामध्ये त्या पालत्या म्हणजे बघा सरळ ठेवायच्या आहेत, कोणी अशा उताण्या ठेवतात तसं ठेवायच्या नाही आहेत. त्या ठेवल्यानंतर आहे ना आपल्याला त्याची हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून या षोडशोपचार पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपण तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल तर त्याची आपल्याला पूजा झाल्यानंतर आपण आपल्या घरात ज्या ज्या वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, म्हणजे घरात जेव्हा लक्ष्मी प्राप्तीची सेवा होते ना त्या वेळेस त्यांची सुद्धा पूजा केली जाते, त्यांची सुद्धा पूजा होते. आपल्या घरात आपण त्या अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत, त्यांची पूजा झाल्यानंतर त्याची पूजा झाल्यानंतर आपण त्या लाल पोटलीत बांधायच्या. त्या लाल पोटलीत बांधल्यानंतर त्या तुम्ही तुमच्या शॉपच्या ठिकाणी, सपोज आता तुमचा व्यवसाय आहे, बिझनेस आहे, तो व्यवस्थित चालण्यासाठी तुम्ही त्या तिथे त्या पोटलीत बांधून तुमच्या तिजोरीत पण ठेवू शकतात, देवघरात सुद्धा ठेवू शकतात. म्हणजे देवघरात ठेवले तर त्याची रोज पूजा होते, तिजोरीत ठेवल्या रोज पूजा करणं शक्य नाहीये, पण माता लक्ष्मीला आकर्षण घेण्याचं काम ते करत असतं. कुलदेवतेची कृपा होण्यासाठी पण खूप महत्त्वाचं असतं, म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे. ती व्यवस्थित आणायच्या, व्यवस्थित ठेवायच्यात. त्याच्या वेळेस 16 वेळेस हातात धरायची ती पोटली, 16 वेळेस श्री सुक्त म्हणायचं आणि असं करून ती 16 वेळेस म्हणून झाल्यावर ती पुन्हा आपल्या कुलदेवतेच्या आता घट ठेवलेला आहे. घट मांडल्यानंतर तुम्ही तिथे ठेवू शकता, आईच्या चरणी ठेवायचे आहेत किंवा नसेल घट तर तुमचं देवघर आहे, देवघरात तुम्ही माता स्वरूप म्हणजे आईच्या आई आपण म्हणतो ना का कुलदेवतेची जागा आहे किंवा आपण तिथे ठेवून त्याची पूजा करून पुन्हा तुम्ही तुमच्या ठिकाणी ठेवू शकता. देवघरात ठेवा किंवा तिजोरीत ठेवा किंवा तुमचा गल्ला असेल, बिझनेस असेल तिथे ठेवला तरी अवश्य चालेल. आता गुरुवारी काही सेवा करायची आहे. गुरुवारी जरी तिसरी माळ असली पण गुरुवारी हा पिवळा रंग असणार आहे, कारण पिवळा रंग जसा मातेला शुभ आहे ना, आपल्या कुलदेवतेला, आपल्या लक्ष्मी मातेला, आपल्या देवी आईला, आई साहेबांना जर पिवळा रंग शुभ आहे तर हा उद्याचा पिवळा रंग असणार आहे. तर मला आवर्जून सगळ्यांना सांगावंसं वाटतं, उद्याचा हा उपाय करा. तुमच्याकडे जर पहिल्याच असेल तर त्या स्वच्छ धुवून त्याची उद्या पुन्हा पूजा करायची आहे त्या navratriमध्ये, आणि नसेल तर आज घेऊन या, उद्या त्याची पूजा करा, षोडशोपचार पूजा करा, त्याच्यावर मंत्र स्तोत्र जप करा. त्याच्यामध्ये जी एनर्जी येते ना, ती एनर्जी आपण बघा ना, जेव्हा आपल्याला आहे ना स्वामींच्या सेवेत आल्यावर किती छान एनर्जी वाटते, आणि जेव्हा इतर वेळेस जबाबदाऱ्या असतात, संकट असतात, सगळ्यांना तोंड द्यावं लागतं, एनर्जी पूर्ण कमी होऊन जाते, खचून जातो. पण महाराजांच्या मंदिरात गेले गेले आपल्याला कसं ताजंतवानं वाटतं ना, तसंच त्या कवड्यांमध्ये सुद्धा एक दैवी शक्ती असते, ती जागृत करण्याचं, ती ॲक्टिव्ह करण्याचं काम मंत्रस्तोत्र करीत असतं. खूप महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करायची होती. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.